नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आधी तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीनिमित्त शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. ॲडव्हान्समध्ये मी तुमचा सगळ्यांचा तिळगुळ सकाळी स्वीकारला आहे. तुमचा तिळगुळ फार छान होता, खूप गोड होता आणि वर्षानुवर्ष स्मरणात राहील असा होता. त्यामुळे मला या वयातसुद्धा एकटेपणा जाणवत नाही, इतका छान सहवासाचा तिळगुळ होता तो माझ्या आठवणीत राहील. माझ्याकडून तुम्हाला संक्रांतीच्या शुभेच्छा. प्रथम आपण आज प्राणप्रतिष्ठा महोत्सव रामाचा जो होतोय तर त्याच्या संदर्भातले शेअर पाहूया. तर त्याच्या संदर्भात बहुतेक हॉस्पिटॅलिटी सेक्टरमधले शेअर येतात. पहिल्यांदा अपोलो सिंदुरी हा शेअर बघूया. तर हे लोक काय करतात, अपोलो सिंदुरी हॉटेल असा शेअर आहे. हे मल्टी लेव्हल पार्किंग करतायत. 3000 स्क्वेअर मीटरमध्ये अयोध्येला त्यांनी पार्किंग, रिसॉर्ट, मोठं हॉटेल सगळं बांधकाम केलेलं आहे. 1000 लोकांची राहण्याची व्यवस्था हे लोक करू शकतात. 1000 पर्यटकांची व्यवस्था हे करते. दुसरं प्रवेग. प्रवेग हे सुद्धा रिसॉर्ट बांधतायत, पण प्रवेगवाले टेंट सिटी अयोध्येमध्ये तयार करतायत, म्हणजे तंबूंचं शहर. ज्या लोकांना हॉटेलमध्ये रिझर्वेशन मिळणार नाही कारण हॉटेलं कधीचीच फुल झाली आहेत, तर त्यांच्यासाठी ते तंबूचं शहर वसवतायत अयोध्येमध्ये, टेंट सिटी. त्यामुळे प्रवेग हा शेअर तेजीत सुद्धा आहे. तिसरा शेअर जिनेसिस, GENESYS असं याचं स्पेलिंग आहे, GENESYS. तर यांच्याकडे मॅपिंगचं तंत्रज्ञान आहे, म्हणजे नकाशा काढण्याचं, मॅप काढण्याचं तंत्रज्ञान. तर ते 2D नॅव्हिगेशनमध्ये किंवा 3D डिजिटलमध्ये ते मॅप तयार करतात. तर ऑफिशियल मॅप तयार करणारे म्हणून जिनेसिसला रजिस्टर केलेला आहे, म्हणून जिनेसिसचा शेअर. नंतर IRCTC पुष्कळ ट्रेन अयोध्येला वेगवेगळ्या ठिकाणाहून सोडलेल्या आहेत, त्याचं रिझर्वेशन, कॅटरिंग या सगळ्यामुळे IRCTCला फायदा होईल. इंडियन हॉटेल, त्याचप्रमाणे लार्सन अँड टुब्रो, L&Tला तिथलं पुष्कळ काम मिळालेलं आहे. इंडिगो बरीच विमानं वेगवेगळ्या ठिकाणाहून अयोध्येला जाण्यासाठी सोडत आहे. त्याचप्रमाणे आज स्पाइस जेटनी सुद्धा सांगितलं की आम्ही अयोध्येसाठी विमानं सोडत आहोत. नंतर हॉटेलमध्ये आपण ताज GVK, EIH hotel, नंतर ITC, easy trip planners, मग tourism finance corporation, Ease My Trip, Rate Gain, RATEGAIN, Rate Gain, Thomas Cook, ITC या सगळ्या शेअरकडे लक्ष देऊ शकतो. पुन्हा एकदा बघा, Apollo Sindhuri hotel, Praveg, Genesis, IRCTC, Indian hotel, L&T, Indigo, SpiceJet, easy trip planners किंवा Ease My Trip, Taj GVK, tourism finance corporation, EIH, ITC, Thomas Cook आणि रेट गेन या शेअरकडे तुम्ही लक्ष द्या. मी 27-28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. शनिवार रविवार सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 या वेळात आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूया.
आज काही रिझल्ट आले, पण आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे 22,000चा टप्पा ओलांडून मार्केट उघडलं सुद्धा आणि 22,000च्या वर मार्केट क्लोज सुद्धा झालं. ही आज सर्वात महत्त्वाची बातमी. पण मार्केट कोणत्याही निगेटिव्ह न्यूजकडे दुर्लक्ष करता आहे हे मात्र लक्षात घेण्यासारखं आहे. प्रॉडक्शनचे आकडे, IIPचे आकडे खराब आले. त्याच्यानंतर CPI वाढलेला आला. आज WPI सुद्धा वाढून आला. WPI 0.73% एवढा झाला. पूर्वीचा WPI होता 0.26, म्हणजे 9 महिन्याच्या कमाल स्तरावर WPI आला. आज PCBLचा रिझल्ट लागला, फिलिप्स कार्बन ब्लॅक. रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही वाढलं. नेल्को NELCO यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन मात्र कमी झालं. पॉवर जनरेशनच्या बाबतीत आज नियम सोपे केले आणि त्याचा फायदा NHPC आणि SJVN यांना मिळू शकेल, म्हणून आज हे दोन्हीही शेअर तेजीत होते. आणि बाकीच्या ट्रान्समिशन कंपन्या ज्या आहेत त्यांनाही याचा फायदा होईल की ग्रीड कनेक्शनसाठी आता पॉवर ट्रान्समिशन अथॉरिटीचं लायसन्स घेण्याची जरुरी नाही, अटी फक्त पाळायला लागते. पॉवर टॅरिफचा तुमची उत्पादनाची कॉस्ट जेवढी असेल किंवा उत्पादनाचा खर्च जेवढा असेल त्याच्याशी तुम्ही संबंध ठेवला पाहिजे. 3%पेक्षा मार्जिन जास्त असता कामा नये. State transmission utility long term पॉवरसाठी ग्राहकांना तुम्ही जे चार्जेस आकाराल ते शॉर्ट टर्मसाठी जे आकाराल त्याच्या 110% एवढेच तुम्ही लाँग टर्म चार्जेस आकारू शकाल. यामुळे SJVN, NHPCमध्ये आज चांगलीच तेजी होती. पिडिलाईटनी इटलीची जी कंपनी आहे SYNBOTS या कंपनीबरोबर करार केला. आज जय बालाजी इंडस्ट्रीजचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू मात्र वाढलं. फेडरल बँकेची जी आत्ता लिस्टिंग झालं आहे फेड बँक फायनान्शियल, त्यांचे NPA कमी झाले, ग्रॉस NPA पण कमी झाले, नेट NPA पण कमी झाले, प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमसुद्धा त्यांचं वाढलं. मान इंडस्ट्रीला 400 कोटीच्या नवीन ऑर्डर मिळाल्या. FIEM industries FIEM त्यांनी एक शेअरवर एक शेअर बोनस जाहीर केला. स्पाइस जेट आता अयोध्येसाठी उड्डाणं सोडणार आहे आणि 2242 कोटी रुपये एवढे इन्फ्यूज करणार आहे. या फंड इन्फ्युजनसाठी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजनी त्यांना मान्यता दिली आहे. MCXचा जो टर्नओव्हर आहे तो 2.67 लाख कोटी एवढ्या ह्याला पोचला. त्यांनी फेब्रुवारी, मार्च, एप्रिलसाठी स्टील वायदा लॉन्च केला. भारतीय टिटागढ रेल्वेने भारतीय नौसेनेसाठी पुल टग लॉन्च केला असं सांगितलं. मनोरमा इंडस्ट्रीजनी स्प्लिट जाहीर केलं, एका शेअरचे 5 शेअर एवढ्यामध्ये, म्हणजे फेस व्हॅल्यू त्यांची 10 आहे, ती फेस व्हॅल्यू आता 2 रुपये होईल असं मनोरमा इंडस्ट्रीजनी सांगितलं. पण मार्केट तेजीत आहे, वाहवून जाऊ नका. जर एखादा शेअर पडतोय, तुम्हाला तुमच्या आवाक्यात वाटला, कारण कधीकधी तेजीतलं मार्केट संपल्यानंतर त्याची जी किंमत आहे ती कित्येक वर्ष डोळ्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे सावधगिरी बाळगा आणि थोडं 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 प्रॉफिट बुकिंग करा. काहीही घाबरून जायचं कारण नाही. म्हणजे समजा तुम्ही विकल्यानंतर शेअर वाढला, काही दिवसांनी पुन्हा तो तुम्हाला स्वस्त मिळू शकतो, तेव्हा तुम्ही ते शेअर पुन्हा पोर्टफोलिओमध्ये घालू शकता. पण थोडे थोडे शेअर विकत जाण्याची सवय ठेवा, नाहीतर कधी कधी मार्केट उलटं फिरेल सांगता येत नाही. मग मी तेव्हा विकले असते तर बरं झालं असतं, असा पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर येऊ नये. तिळगुळ घ्या, गोड बोला. नमस्ते.